नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Kartik poultry farm, Madhevadgaon, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आज हा आपला पक्षी जवळजवळ 34 दिवसाचा झालेला आहे. पूर्ण 34 दिवस झालेत मित्रांनो, म्हणजे महिना होऊन गेला आहे. तर आपले 500 पिल्लांची बॅच आहे, त्यापैकी आपण 100 पक्षी विकलेला आहे आणि आता 400 पक्षी राहिलेला आहे. एकदम फ्रेश पक्षी आहे. कावेरी जातीचा पक्षी मित्रांनो, अंड्यासाठी एकदम खास आहे. तर कोणाला घ्यायचा असेल तर संपर्क करा, आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आणि मित्रांनो, आपलं शेड हे नगर, दौंड, बारामती, मढेवडगाव या ठिकाणी आहे, नगरवरून 55 किलोमीटरवर. तर मित्रांनो पहा, अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्हीसाठी हा पक्षी एकदम उत्कृष्ट आहे. आणि अंडी हा वर्षात कमीत कमी 210 ते 240 अंडी हा पक्षी घालतो आणि याची मॉर्टॅलिटी पण कमी आहे मित्रांनो. आणि एकदम गावरान, एकदम चपळ, टवटवीत, तरतरीत पक्षी आहे. तर मित्रांनो पहा, जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा. आणि असेच रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.